शोषित, पीडित, रोगी आणि गोरगरीब माणसाला होईल ती मदत करण्याचे काम स्वर्गीय आमदार गोवर्धन शर्मा उर्फ लालाजी यांनी केले असून आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत त्यांनी हे काम केले आहे. त्यांच्या जयंतीनिमित्त बाळापूर तालुका भारतीय जनता पार्टी यांच्यातर्फे निंबा फाटा या ठिकाणी ब्लँकेट वाटप करण्यात आले.
बाळापूर तालुका भाजपच्या वतीने समाजातील गोरगरीब, फुटपाथावर थंडीच्या दिवसात उघड्यावर झोपणाऱ्या गोरगरिबांना उबदार ब्लँकेट भेट द्यावे, हीच त्यांना खरी आदरांजली स्वर्गीय लोकनेते आमदार गोवर्धन शर्मा उर्फ लालाजी यांना होईल, असे प्रतिपादन भाजपा जिल्हा अध्यक्ष किशोर मांगटे पाटील यांनी व्यक्त केले आहे. यावेळी भाजपा जिल्हा उपाध्यक्ष गणेश तायडे, शेतकरी आघाडी जिल्हाध्यक्ष श्रीकृष्ण मोरखडे, तालुका अध्यक्ष अंबादास घेंगे, ओबीसी आघाडी जिल्हाध्यक्ष आनंदराव पुंडे, तालुका सरचिटणीस राजेश्वर वैराळे, दिलीप ठाकरे, उपाध्यक्ष प्रेमसागर वानखडे, अनंता माळी, दिलीप पाटोकार, किशोर कुचके, नकुल वाकडे, नंदकिशोर तायडे, आकाश वाकोडे, गजानन कराळे, ज्ञानेश्वर बढे, एकनाथ माळी, मुरलीधर माळी, सुनील ढोकणे, सुनील गावंडे, राजेश कराळे, शत्रुघ्न मानकर, गजानन गावंडे, संजय ठोकणे, विष्णू रोहनकार, प्रवीण हेलगे, दीपक सोमाणी, रामेश्वर बोर्डे आदींसह बहुसंख्य भाजपा कार्यकर्ते निंबा फाटा या ठिकाणी उपस्थित होते. प्रतिनिधी अमोल जामोदे, NTV news Marathi, Balapur, Akola.